नॉमिनेशन आम्ही सबमिट केलं. कैलास म्हात्रे साहेब आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. त्याच्यासोबत 30 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या AB फॉर्मवर ते त्यांच्या भरणा आलेला आहे. आणि त्याच्यानंतर वाडासुद्धा आपला रीमा गंधे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी त्याला दिली आहे पक्षाने. आणि 17 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमधून लढतात.
3 वाजलेले आहे.
त्याच्यानंतर जव्हारमध्ये आपला पूजा कुणाल उदावंत त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे.
जर नॉमिनेशन दाखल करायचं असेल तर दाखल करायचं, अन्यथा आतमध्ये जायचं नाही.
आणि 20 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बीजेपी भारतीय जनता पार्टी म्हणून ते लढत आहेत. आणि त्याच्यानंतर डहाणू नगराध्यक्ष म्हणून मला दिलेली आहे भरत राजपूतला आणि त्याच्याबरोबर 27 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीवर लढत आहेत.
चला, दरवाजा बंद करून घ्या. 3 वाजून गेलेले आहे. दरवाजा बंद करून घ्या.
हे 4 नगर परिषदचे फॉर्म भरून आज झालेले आहेत आणि 4ची 4 नगरपालिका भारतीय जनता पार्टीची येणार आहे.
आता कुणालाही आत येता येणार नाही. नॉमिनेशन दाखल करण्याची वेळ संपलेली आहे.
कशा पद्धतीने आपलं नियोजन असणार आहे?
साहेब, नियोजन असेल तर विकासाच्या मुद्द्यावर आणि जे आमचे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत. रवींद्र चव्हाण साहेब आता प्रदेशाध्यक्ष झाले, त्याच्या अगोदर ते पालकमंत्री होते आणि पालकमंत्री असताना त्यांनी एवढं काम जिल्ह्यामध्ये केलं आणि एवढे लोक जुळले आहेत, त्याचा भरपूर फायदा पक्षाला होणार आहे. आणि त्याच्यानंतर आमचे खासदार हेमंत सावरा साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून 1.5 वर्षामध्ये एवढे काम आणि कनेक्टिव्हिटी लोकांमध्ये वाढली आहे का 100% भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आणि चारही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे येणार.
सर, काशीनाथ चौधरींचा काल तुम्ही प्रवेश दिला, त्यानंतर विरोधकांनी खूप टीका केली. आज त्यांनी स्थगितीबद्दल काही आपल्याला कळवलं आहे का?
साहेब, आता आम्हालाही समजलं की पक्षाने स्थगिती दिली आहे, तर पक्षाने स्थगिती दिली असेल तर त्याच्यावर बोलणं मला उचित वाटत नाही.